तीस जुलै दोन हजार चौदा रोजी माळीण तालुका आंबेगाव येथे झालेल्या दुर्घटनेला नऊ वर्ष पूर्ण झाली. या पार्श्वभूमीवर आज पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील यांनी स्मृतिस्तंभ येथे अभिवादन करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. स्थानिक नागरिकांच्या सामान्य अडचणी राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून सोडवणार असल्याचे आश्वासित केले. या दिनाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना वह्या व साहित्य वाटप व पाचशे आंब्याची झाडे लावण्याचा उपक्रम देखील राबवण्यात आला. प्रास्ताविक सुहास झांजरे यांनी केले तर झांजरे गुरुजींनी आभार मानले. यावेळी आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड, माजी सभापती प्रकाशराव घोलप, संजय गवारी, नायब तहसीलदार अनंथा गवारी, सुरेश भाऊ भोर, शरद बँक संचालक अशोक आदक पाटील, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती देवदत्त निकम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे, ज्येष्ठ कार्यकर्ते देवराम झांजरे, माळीण राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष सुहास झांजरे, सरपंच रंगनाथ झांजरे, उपसरपंच हेमंत भालचिम, झांजरे गुरुजी तसेच ग्रामस्थ, नातेवाईक, शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
शासन आपलं त्या ठिकाणी प्रोग्राम प्रांत ऑफिसला सांगून किंवा आपल्या सर्व आपल्या ह्याच्यामध्ये मला तुमचं कोणी आयोजित केलं पाहिजे हे मला माहिती नाही, पण आपण त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि आश्रमशाळेत न लावता माळीण गावठाणामध्ये नवीन पुनर्वसन जे गावठाण झालेलं आहे तिथं जर ही बैठक लावली तर जागच्या जागेवर या सगळ्या लोकांच्या समस्या त्यांना जर पहिलं आपण आठ दिवस पंधरा दिवस सांगितलं तर प्रत्येकाने आपापले डॉक्युमेंट काही त्यांची जे काही समस्या असतील त्या घेऊन त्या ठिकाणचे सगळे लोक उपस्थित राहतील आणि एका वेळेला या सगळ्या लोकांच्या समस्या सोडवण्यासंदर्भातलं काम हे त्या ठिकाणी होईल. अशा स्वरूपाची एखादी तारीख घेऊन तुम्ही हा कार्यक्रम हा माळीणच्या पुनर्वसन गावठाणामध्ये आयोजित करावा असं तुम्हाला मी विनंती करतो. स्मारकाच्या बाबतीमध्ये देखील ज्या काही गोष्टी आहेत, आज देखील तिथं थोडंसं त्याला तडे गेले, त्याचा तो वरचा जो ग्रॅनाईट किंवा मार्बल जो आहे तो सुटला आहे आणि आपण आता तारेने बांधून त्या ठिकाणी हे करतोय, त्याचा त्याच्या देखील दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधीची गरज आहे. मागच्या दोन वेळा आपण त्या ठिकाणी तो प्रयत्न त्या ठिकाणी केला, ठक्कर बाप्पामधून झालं नाही. ठक्कर बाप्पा योजना असो, पंचवीस पंधरा असो, आता ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या त्याच्यात अनेक गोष्टी त्या ठिकाणी झाल्या, त्या काय काय झाल्या त्याच्यापेक्षा आज आपण साहेब तिथं सत्तेत आहे त्याचा फायदा घेऊन आपण इथं या सगळ्या कामासाठी तो निधी जास्तीत जास्त लवकर त्या ठिकाणी मंजूर करून घेऊ शकतो. त्या संदर्भातला देखील प्रस्ताव तयार करून तुम्ही लवकर त्या ठिकाणी दिला तर तेही काम आपण त्या ठिकाणी लवकरात लवकर पूर्ण करू शकू. परत स्मारकाचा स्तंभ बदलताना त्या ठिकाणी अडचण होईल, म्हणून एकदा ज्या लोकांनी पूर्वी काम केलेलं होतं त्यांनी किंवा नवीन एखादा तुमच्याकडे काही संकल्पना असेल, एखादं चांगलं स्मारक मधल्या काही काळात कुठं पाहिलं गेलं असेल आपलं, तर त्या स्वरूपाचा स्तंभ आणि त्याच्यावरची छत्री हा एकत्रित कार्यक्रम आपण ह्या, ह्या, त्या ठिकाणी करू. आणि येता येता ते सांगत होते दरवर्षी तुम्ही आश्वासनं देता पण काही काम होत नाही. आपलं पुढचं ऐका ऐका पुढचं वर्ष हे दहावं पुन्हा पुण्यस्मरण आहे, आपण सगळे मिळून करूया. हे कुणी एकटा माणूस करणार नाही. मी बोलतोय मी मी बोलतोय म्हणून मी माझी जबाबदारी आहे किंवा तुम्ही सांगता म्हणून तुमची जबाबदारी असं नाही. शेवटी हे सगळं काम शासनाच्याच माध्यमातून होणार आहे आणि म्हणून साहेबांचा प्रयत्न करून आपण सगळे मिळून प्रयत्न करूया की दहाव्या पुण्यस्मरणापर्यंत ही सगळी कामं आपण त्या ठिकाणी स्मारकाच्या त्या ठिकाणी पूर्ण झालेली असतील अशा स्वरूपाचे प्रयत्न आपण सगळे करू. एक दिवस येऊन चर्चा करून तुमच्या सगळ्यांच्या
उंडवाडी सर, उंडवाडी उंडवाडी धोक्यात आहे.
हा त्याच्यामध्ये देखील त्याचं सर्वेक्षण होणं, त्याच्यामध्ये शासनाने ज्या उपाययोजना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी सहभाग नोंदवला पाहिजे, थोडं बाजू समजून घेतली पाहिजे.
बसवाडी नाही, उंडवाडी.
बऱ्याचदा पुनर्वसन करण्यासाठी जागा आहे, पैसे आहे, सगळं आहे, परंतु लोकांची तिथे जागा सोडायची मानसिकता त्या ठिकाणी नसते. आणि अशा वेळेला ठीक आहे, भावनिक गुंतवणूक वगैरे सगळं ठीक आहे, नंतर भावनिक गुंतवणूक राहील ही भूमिका थोडीशी प्रॅक्टिकल भूमिका घेऊन त्या लोकांना देखील हे सगळं समजून सांगण्याचं काम आपल्यासारख्या सगळ्या मंडळी त्या ठिकाणी करावं लागणार आहे. ते देखील काम आपल्याला एकत्रित पद्धतीने त्या ठिकाणी करायचं आहे. हे सगळी कामं आपण निश्चितप्रमाणे जरी हा सगळा एक दुःखाचा भावनेचा जरी विषय मनामध्ये आणि विचारामध्ये असला तरी देखील प्रगती ही माणसाला त्या ठिकाणी काही ना काही करावीच लागते. अनेक ठिकाणी लोक इथे या ठिकाणी येतात, त्यावेळेला एक चांगलं पुनर्वसन आपलं झालेलं आहे अशी प्रतिमा आपली त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गेली पाहिजे. इतकं चांगलं काम आपल्या सगळ्यांच्या हातून आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी करू असं तुम्हाला मी या निमित्ताने शब्द देतो. आज या सगळ्या लोकांच्या जाण्यानं ही जरी कामं सगळी झाली तर व्यक्तिगत स्वरूपात तुमचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान कुठल्या नुकसान भरपाईच्या रकमेनं किंवा कुठल्या शब्दाने त्या ठिकाणी भरून येणार नाही. ते नुकसान तुम्हाला आयुष्यभर त्या ठिकाणी त्याचं शल्य त्या ठिकाणी राहणार आहे. आणि निसर्गामध्ये अशा घटना त्या ठिकाणी घडल्याच्या नंतर आपण फक्त मदत त्या ठिकाणी करू शकतो, परंतु नुकसान मात्र त्या ठिकाणी भरपाई कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी होऊ शकत नाही. त्या सगळ्या तुमचे जे दुःख आहे त्या दुःखाच्या मध्ये सहभागी होऊ आणि तुमच्या सर्व आपल्या ज्या लोकांना त्या ठिकाणी आपल्याला ज्यांना गमवावं लागलं त्या सर्व कुटुंबीय असतील, आपले बांधव असतील, त्या सर्वांना पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दरवर्षी हा कार्यक्रम आपण करताना मागच्या वेळेला आपण काय कामं त्या ठिकाणी केली होती, नवीन नवीन पद्धतीने जी जी कामं असतील त्या कामाच्या माध्यमातून देखील एक आपण आढावा घ्यायचं काम इथून पुढच्या काळामध्ये करू. आणि सुहासराव, माझी एक विनंती आहे, पुढच्या वर्षी आपली ही कामं करताना म्हणजे आपण एक तीन महिन्यातून एकदा एखादी अशी जरा फॉलोअपची बैठक घेतली तर ही कामं पुन्हा एकदा सर्वांना भावपूर्ण आदरांजली वाहून मी आपण माझे दोन शब्द थांबवतो. अगदी काळाने या सगळ्या परिसरावर जो काही घाला घातला त्याच्यामध्ये आपले एकशे एकावन्न ग्रामस्थ, अनेक जनावरं, सर्व घरदारं आणि संपूर्ण गावच या ठिकाणी मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं.
एक होता माळीण अशा स्वरूपाची जी काही बातमी त्या काळामध्ये लागली किंवा त्याची जी टॅगलाईन त्या ठिकाणी चालवली गेली, या शीर्षकाखाली जी बातमी लागली ती आजही कुठेही काही घटना घडली की ती आज त्याचं पुन्हा एकदा पुनर्प्रक्षेपण त्या ठिकाणी केलं जातं. इतकी खोलपर्यंत माध्यमं असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्याच त्या लक्षामध्ये ती बातमी त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्या काळामध्ये अनेक स्वयंसेवी संस्था असतील, शासन असेल, यांच्या माध्यमातून खूप मोठी कामं या ठिकाणी झाली. मग त्याच्यामध्ये आपली व्हाईट आर्मी असेल किंवा आणखी बऱ्याच संस्था असतील, तालुक्यातल्या देखील सगळ्या संस्थांनी, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, शरद बँक असेल, सगळ्या संस्था असतील, सगळ्यांनी त्या ठिकाणी पक्ष वगैरे या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मानवतेच्या दृष्टीने सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्या आपल्या सगळ्या बांधवांना धीर देण्याचा प्रयत्न केला. ती खरं तर घटना जितकी मोठी होती की त्याच्यामध्ये कितीही मदत केली असती तरी त्या ठिकाणी ती अपुरीच पडली असती, परंतु सगळ्यांच्या प्रयत्नातून आज नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी ज्यावेळेला तिथं पुनर्वसनासाठी पुढाकार घेतला त्यावेळेला एकाच वेळेला जी काही रक्कम मंजूर केली त्याच्यामुळे आपल्याला शेवटपर्यंत पुनर्वसन होईपर्यंत पुन्हा कुठल्या रकमेची त्या ठिकाणी शासनाकडे मागणी करावी लागली नाही. पुनर्वसन देखील शंभर टक्के तुमच्या सगळ्यांच्या मनासारखं झालं असेल असं माझं म्हणणं नाही, परंतु नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत तरी आपली बऱ्याचशा अपेक्षा ज्या मूलभूत सुविधा असतात त्या पूर्ण करण्याचं काम त्या पुनर्वसनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. अनेक ज्येष्ठ मंडळींनी त्यावेळेला इथं भेट दिली. आदरणीय पवार साहेब असतील ते देखील या ठिकाणी येऊन गेले, अजितदादा असतील, साहेब तर इथं आठ दिवस त्या ठिकाणी होते आणि आपल्या तालुक्यातले देखील सगळे पदाधिकारी ते त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या मदतीसाठी या ठिकाणी थांबून आठ दिवस थांबून सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले. प्रशासनाने मोठी त्या ठिकाणी मदत केली. अशाच प्रकारची घटना काही दिवसापूर्वी रायगड जिल्ह्यातल्या इरसाळवाडी या ठिकाणी झाली, पण त्या ठिकाणी मदत कार्य देखील त्या ठिकाणी पूर्ण करता आलं नाही. मूलभूत पायाभूत सुविधांचा जो काही अभाव होता त्याच्यामुळं बाकीच्या बेपत्ता लोकांना मृत घोषित करून त्या ठिकाणी ती शोध मोहीम त्या ठिकाणी थांबवण्यात आली. इथं मात्र तसं घडलं नाही. नऊ वर्षापूर्वी इथं एकूण एक गोष्ट शोधण्याचा आणि शेवटच्या माणसापर्यंत त्या ठिकाणी सगळं खोदकाम करण्याचा किंवा सगळं शोधकाम त्या ठिकाणी आपण करू शकलो. मशिनरी इथपर्यंत पोहोचू शकल्या, कारण आपल्या पायाभूत सुविधा त्या चांगल्या पद्धतीने इथं तयार त्या ठिकाणी तयार होत्या आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला हे सगळं काम त्या ठिकाणी करता आलं. कितीही मदत आणि कितीही सांत्वन केलं तरी ही घटना आजही आठवली तर मनाचा थरकाप त्या ठिकाणी उडाल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्ही सगळ्यांचं मात्र त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांचं, ज्यांचे ज्यांचे कुटुंबीय त्यामध्ये गेले त्या सगळ्या कुटुंबियांचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे की इतक्या मोठ्या घटनेतून फार लवकर तुम्ही त्या ठिकाणी सावरलात आणि सा त्या सावरून देखील त्या ठिकाणी आपण पुन्हा, म्हणजे मी जेव्हा काल पोस्ट पाहिली तर आपल्या माळींसारखीच घटना इरसाळवाडीत झालेली आहे, तिथं आपण आदिवासी बांधवांनी मदत केली पाहिजे सगळ्यांनी मिळून. सगळा महाराष्ट्र आपल्या मदतीला लोटला होता, आपण देखील त्याचं उतराई झालं पाहिजे. ही पोस्ट पाहिली तेव्हा निश्चित तुमच्यातल्या असलेल्या माणुसकीचा गर्व त्या ठिकाणी वाटला आणि आपल्यावर आलेलं संकट असताना देखील किंवा हे दुःख असताना देखील अशाच प्रकारचं संकट दुसऱ्यावर आल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी धावून जायची तुमची जी वृत्ती आहे ती खरोखर त्या ठिकाणी खूप वाखाणण्याजोगी आहे. या सगळ्या परिस्थितीतून आपण सर्वांनी जो काही मार्ग काढलेला आहे, जीवनाचा शेवटी मार्ग प्रत्येकाला पुढं अनुसरावा लागतो, त्या मार्गक्रमण करताना मागच्या सगळ्याच आठवणी ताज्या ठेवून देखील ज्या धीरानं तुम्ही हा सगळा सामना करताय त्या धीराला मी मनापासून त्या ठिकाणी सलाम करतो. की जे आपले सगळे नातेवाईक असतील, सगळे ग्रामस्थ असतील, की जे सगळ्यांना आपल्याला या घटनेमध्ये त्या ठिकाणी जीव गमवावा लागला, त्या सगळ्यांच्या प्रती पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो.